जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आज आपण आलो आहे इथे मराठी शाळा आहे बघा, पाहू शकता. श्री हनुमान मंदिर आहे इथे. इथे नि बाजूला गिरजामात्रे स्कूल आहे. आणि एवढा मोठा खड्डा पडला या ग गटराच्या झाकणाच्या इकडे. कुठल्या लहान मुलाचा पाय जर गेला, शाळेतील म्हणा किंवा अजून कोणत्या कुठल्या तरी, किती मोठा अपघात होऊ शकतो. जरा ह्याचा विचार करण्यात यावा. मी महानगरपालिकाला जुचंद्रला महानगरपालिका जुचंद्रला वारंवार विनंती करतो की इकडे लक्ष द्या. ते काही होऊ शकतं, अपघात होऊ शकतात. जय महाराष्ट्र. पाहू शकता अशा प्रकारे जर झाकण हलत असतील काय अपघात होण्याची शक्यता इकडे लक्षात द्या. वारंवार मी सांगतोय की कामं जरा बरोबर करा. कॉन्ट्रॅक्टर, तुम्हाला विनंती आहे की कामं जरा बरोबर करा. काय काय कशी कामं करून जाता, येऊन फक्त सिमेंट लावून जाता, काय त्याचा अर्थ आहे का? हे अशा प्रकारे पाहू शकता शाळा आहे इकडे, ते मराठी शाळा आहे आणि त्याचंच पाहू शकता इथे हे काय कुठल्या प्रकारचं काम करताय पाहू शकता. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आणि इथे ताबडतोब लक्ष देण्यात यावं, कारण एवढा मोठा खड्डा पडला इथे काय होऊ शकतं, कोणी अपघात होऊ शकतो. जरा लक्ष द्या, वारंवार मी सांगतोय. एखाद्याचं नुकसान होईल, आयुष्याचं आयुष्यभराचं नुकसान होईल याच्यामध्ये. जर चुकून पाय बी पडला तर मोडून जाईल पाय त्याचा. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. जय महाराष्ट्र.